कसे काय मित्रांनो, तर आज आपण कुठे जाणार आहे नक्कीच तुम्हाला समजेलच. तर आता आपण जाणार मस्त माणगावला. तर काय जाणार आहे?
तर मित्रांनो, मस्त की आपल्या स्टँडवर होतं बघा, मस्त वातावरण बघा, खूप मस्त वाटत होतं मित्रांनो. नंतरला मस्त की तर आता इथून झालं मस्त चालत. तर मित्रांनो, मस्त की नंतरला मस्त धक्क्यावर चालता चालता समोरचं वातावरण बघा, खूप भारी वाटतं आणि मस्त एकदम. तर हा बघा आमचा तलाव, तर आमच्या गावाचा गणपती मस्त की बुडतो वगैरे मस्त लाल परी वगैरे ते बघा, लाल परी ते आली तर बघा मेलो थांबले थांबेल का काय माहिती का, आता बघूया थांबते काय. मस्त म्हणलं मुंबई एस टी आहे, बघूया थांबते का थांबते, थांबा बोलले अशी थांबतच नाही. अशी मस्त की आता मी मस्त की रिक्षा पकडली आणि गेलो माणगावला. समोरचं दृश्य बघा, खूप मस्त वाटलं. तर एकदम मस्त जाऊ माणगावला. तर मित्रांनो, इथे आता माणगाव उतरलो तर चालत चालत जाऊया मस्त की एटीएम आपल्या मस्त एस टी ए टी एम नंतर घरी आलो तर समोर बघा पोरा गेली मस्त की जांभूळ वगैरे काढायचे ते मस्त की. नंतर मग समोरचं बाथरूम असलं खतरनाक वाटतं नाही, वरती चढलेलं बघा कसलं वाटतं एकदम फुल मस्त की जांभूळ आलेली मित्रांनो बघा कसली भारी वाटते ना, काले काले वारीचा बाबी. तर मित्रांनो खूप फायदा आहे मित्रांनो, मस्त वाटतं मित्रांनो. जांभूळ वगैरे काढली, समोरचा बाजूला शेत पडून मिळालं बघा, पिशवी भरून हा मस्त की हात धुवत होता, किस्सा भरून आणला मेलो वाईसा. आता मस्त की जाऊन मंदिरात आलो. नंतर पण मस्त की जातो आतमध्ये. तर मित्रांनो तर मित्रांनो खूप मजा केली, एकदम मस्त वाटत, एकदम गार गार. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, फॉलो करा. Bye bye.